गुरुपौर्णिमेला तुम्हाला जर गुरुचरित्र पारायण करणे शक्य नसेल तर तुम्ही 10 मिनिटाचे हे स्तोत्र म्हणायचे आहे. तर हे स्तोत्र कोणते आहे हे पाहण्याआधी तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि स्वामी भक्त असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात आणि आजचा हा दिवस तुम्हाला खूप सुख, समृद्धी आणि आनंदात जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. चातुर्मासातील पहिला मोठा सण म्हणजे गुरुपौर्णिमा. आषाढ महिन्याची पौर्णिमा म्हणजेच गुरुपौर्णिमा म्हणून साजरी केली जाते. भारतीय परंपरा संस्कृतीमध्ये गुरुपौर्णिमेला खूप महत्त्वाचे स्थान आहे. या दिवशी गुरूंची पूजा केली जाते. त्याचप्रमाणे या दिवशी गुरुबद्दलची कृतज्ञता व्यक्त केली जाते. या दिवशी दत्तगुरूंचे पूजन, नामस्मरण आणि मंत्रजप करणे खूप शुभ मानले जाते. श्री दत्तावतार हा उत्पत्ती, स्थिती, लय या तिन्ही स्थितींचा निर्देशक आहे. निर्गुण आहे, निराकार आहे अशा ब्रह्मतत्वाची अनुभूती जो करून देतो तो गुरु. गुरु म्हणजे केवळ मास्तर नव्हे किंवा गुरु म्हणजे केवळ शिकवणारा नव्हे. ज्याला आपल्या शिष्याबद्दल ममत्व वाटते, आपल्यापाशी असलेली ज्ञानसमृद्धी शिष्यापर्यंत पोहोचवावी अशी ज्याला तळमळ असते, शिष्याने आपल्याही पुढे जावे अशी इच्छा जो मनोमन बाळगतो तो खरा गुरु. दत्त संप्रदायात गुरुचरित्र पारायणाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. गुरुचरित्र पारायणाचे अनेक लाभ होतात, अपार पुण्य लाभते. गुरुचरित्र पारायणाने दत्तगुरूंची विशेष कृपा होत असते. बघा, आजकालच्या धकाधकीच्या जीवनामध्ये कितीही इच्छा असली तरी सर्व नियम पाळून गुरुचरित्र पारायण करणे शक्य नाही. बघा, प्रत्येकाला गुरुपौर्णिमेला गुरुचरित्र पारायण करण्याची खूप इच्छा असते, परंतु ते साध्य होत नाही. तर अशा वेळी निराश होण्याची गरज नाही. तर यासाठी एक उत्तम पर्याय म्हणजे 52 श्लोकी गुरुचरित्र पारायण. श्री दत्त साहित्यात 52 श्लोकी गुरुचरित्रास फार महत्त्व आहे. संपूर्ण गुरुचरित्राचे महत्त्वाचे सार यात दिलेले आहे. 52 श्लोकात संपूर्ण गुरुचरित्र सांगितलेले आहे. हे गुरुचरित्र सार श्लोकात्मक आहे. 52 श्लोकी गुरुचरित्राच्या पठणाने जीवनात उद्भवणाऱ्या समस्या सोसण्याचे बळ मिळून त्या समस्याची तीव्रता कमी झाल्याचे जाणवेल. त्यामुळे जे काही दत्तगुरु भक्त आहेत किंवा जे स्वामी समर्थांचे भक्त आहेत अशा लोकांनी दर गुरुवारी किंवा प्रत्येक पौर्णिमेला 52 श्लोकी गुरुचरित्राचे पठण करावे. या पठणाने जीवनातील सर्व दुःख अडचणी कमी होऊन घरामध्ये सुख, समृद्धी आणि ऐश्वर येईल. ज्या लोकांना गुरुचरित्राचे पारायण करणे शक्य नाही अशा लोकांनी 52 श्लोकी गुरुचरित्राचे पठण करावे. ही सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.